हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे किती 10 वाजलेत. आमचे मिस्टर गेलेत बाहेर आणि मी आता करते कामं. पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला झोपवलंय. सगळे घर वगैरे झाडून झालेले आहेत आणि आता घासायचे भांडे, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करायची, भरपूर काम आहेत. आणि बघू आणखीन पुढे काय काय करायचं ते. तर पहिल्यांदा आपण भांडे घासून घेऊ. झाली आहे माझी आंघोळ आणि आमचं पिल्लूडं पण उठलंय झोपेतून. हसती लगेचच, कसं कळतंय तिला तिच्याबद्दलच बोलायला की. आणि आता लागलेली आहे मला भूक, तर भूक लागली तर त्याच्यासाठी आता बनवणार आहे खिचडी. मागाशी भांडे वगैरे घासून झाले, घासून झाल्यानंतर आंघोळ केली, थोडा वेळ बसले. तर चला मी बनवते आता खिचडी. तरी ते सगळे भांडे वगैरे घासून झालेले आहेत माझे. आणि मी रात्री ना मटकी भिजवली होती, तर ह्यातलं पाणी काढले आणि हे आता जरा सुकायला ठेवली, म्हणजे ह्याला मोडं येतील. खिचडीचं सगळं सामान रेडी झालेलं आहे. लसूण कट केला आहे, टोमॅटो कट केला आहे, फ्लावर कट केलेली आहे, मिरची कट केलेली आहे, बटाटा कट केला आहे, कांदा कट केला आहे आणि इकडे ठेवले आता कुकर. आता टाकते त्याच्यात ऑइल. <laughs> काय पिल्लू, ऑइल कसं उभारलंय गोबड. तर आता झालेला आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बनवलंय फ्लावरची भाजी आणि चपाती, भात दुपारीच केलता. आणि आता बनवायला लागले गाजराचे गुलाबजामुन. मी एक रील्स बघितली होती इन्स्टाला, तर गाजर आहेत म्हणलं घरात, तर ट्राय तर करून बघूयात कसे होते ते. तर आता इथं गाजर जे आहे ते किसून वगैरे घेतलंय मी आणि हे आता तुपामध्ये टाकलंय थोडंसं फ्राय व्हायला. आणि आता ह्याच्यामध्ये ऍड करणार आहे मी रवा. येस, रवा. बघू पुढे आता कसे होते ती मला पण माहित नाही आता कसे होते ते. तर इथं गाजर, रवा आणि दूध हे सगळं मिक्स करून त्याचे मी गोळे तयार करून घेतलेत. आता त्याला आपण फ्राय करून घेऊयात. तर इकडे ठेवली आहे कढई आणि दुसऱ्या बाजूला आपण ठेवूयात आता पाक करण्यासाठी. आपले जामून जे आहे ते फ्राय करून झालेले आहेत, हे आपण आता पाकामध्ये टाकूयात. इकडे मी पाक पण तयार करून घेतलाय.
आता ह्याला थोडा वेळ मुरू देऊयात आणि ह्याच्यामध्ये रवा आहे, त्याच्यामुळे लवकर मुरले जाणार, ह्याला काही वेळ लागणार नाही. आता मिस्टर पण आलेत घरी. आमचं पिल्लू पण उठले झोपेतून. हा ना पिल्लू? पप्पा आले की जाग येते आम्हाला. आता घेतले आम्ही जेवायला आणि जेवणामध्ये केलेलं आहे, तुम्हाला सांगितलंच आहे मी. चला पिल्लू आमचं भात खायलंय, भात खायलंय वंचर माझं का
बंद करा काम इकडं. चार्जिंगच बंद केली तुम्ही. चार्जिंग चालूच होतो.
बघा बाबड्या भात खायली तू? उचलती भात.
हातानेच खायला लागली ते आता.
हा मग हातानंच खायली. मी तर मागाशी तुला वाटीत दिलते तिचे तिला खायला, त्याचे ते उचलून खायली होती भात.
हा. होय.
पण
कुकरमध्ये तर कसले भारी खाते.
नुसतं हातात एक आणि बाकीचं सगळं खाली. घे घे ग माय, कुकरच्या झाकणात ठेवलाय वे भात ममानी. काय नाही ती बबड्या
इथं तर काही कधी पाणी नसतंय बाबा.
कशी उचलली भात. ये हातानं खायले पिल्लू आमचं, ये हातानं खायले वंचर. धर पिल्लू, ह्याच्यात देते तुला, हो ह्याच्यात ह्या प्लेटात देते. हे ठेवू उचलून बाजूला. थोडाशाच थोडाशाच भात आमच्या बबुड्याला.
थोडा हे कर असं, नाही तिने सगळंच खायला हे करतो.
नाही खात सगळंच.
पांगून ठेव थोडा.
अरे ऐका, उचल, उचलून खा, उचलून खा तू.
हाय काय?
उचलून खायचं आहे पिल्लू, सांडायचं नाहीये ते.